मराठा समाजाला आरक्षणाचा लाभ मिळावा यासाठी हैदराबाद गॅझेट लागू करण्याचा निर्णय मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या नेतृत्वाखालील Mahayuti सरकारनं घेतला. या निर्णयानं मराठवाड्यातील सगळे मराठे आता ओबीसीत गेल्याचा दावा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी केलाय. तर दुसरीकडे या निर्णयानं ओबीसी आरक्षण संपुष्टात आल्याचा आरोप ओबीसी नेत्यांकडून केला जातोय. ओबीसी नेते आणि मंत्री छगन भुजबळ यांनी तर हैदराबाद गॅझेट लागू करण्याच्या जीआर विरोधात कोर्टात जाण्याची तयारी सुरू केली. यावरून राज्यात पुन्हा मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष सुरू झालाय. या पार्श्वभूमीवरती राज्याचे उपमुख्यमंत्री eknathshinde यांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये मोठा दावा केलाय. हैदराबाद गॅझेट लागू करताना आम्ही नवीन काहीही केलं नाही, फक्त एक पद्धत सोपी केली. गॅझेट लागू करण्याचा जीआर छगन भुजबळ यांना सांगूनच काढला असा गौप्यस्फोटही शिंदे यांनी केलाय. त्यामुळे हैदराबाद गॅझेट लागू करण्याच्या जीआरची माहिती असताना भुजबळच पुन्हा याविरोधात कोर्टात कसं जातात असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित केला जात आहे. उपमुख्यमंत्री तथा ShivSenaचे प्रमुख नेते eknathshinde Chhatrapati Sambhajinagar दौऱ्यावर आहेत. त्यांनी शहरातील विकास कामांचा आढावा घेतानाच पक्ष संघटनात्मक बाबींवर ShivSenaच्या पदाधिकारी, शिवसैनिकांशी चर्चाही केली. त्यानंतर पत्रकारांशी संवाद साधताना त्यांनी मराठा आरक्षणासाठी हैदराबाद गॅझेट लागू करण्याचा निर्णय कसा घेतला यावर भाष्य केलं. मराठा आरक्षणासंदर्भामधील नव्या आदेशामुळे कोणत्याही समाजावर अन्याय हा होणार नाही. सरकारनं नवीन कुठलाच निर्णय हा घेतलेला नाही. हैदराबाद गॅझेट लागू करून फक्त कुणबी प्रमाणपत्र मिळवण्याची प्रक्रिया सोपी केली आहे. जीआरची माहिती ओबीसी नेते भुजबळ यांना दिली होती असं eknathshinde यांनी स्पष्ट केले. मनोज जरांगे यांची हैदराबाद गॅझेट लागू करण्याची मागणी होती, त्यानुसार सरकारनं जीआर काढलाय. जे कुणबी आहेत त्यांच्या नोंदी आहेत, त्यांना शपथपत्र दिल्यानंतर कुणबी प्रमाणपत्र दिलं जाणार आहे. त्यासाठी नियुक्त समिती निर्णय घेणार आहे. सरकार नवीन काहीच केलं नाही, हा जुनाच निर्णय आहे. आम्ही फक्त कुणबी प्रमाणपत्र देण्याची प्रक्रिया ही सोपी केली आहे. आरक्षण देताना दुसऱ्यावर अन्याय होणार नाही, आमची भूमिका आहे. या संदर्भात मुख्यमंत्री devendrafadnavis, उपमुख्यमंत्री ajitpawar आणि मी आणि छगन भुजबळ यांच्यात चर्चा झाली. त्यांनाही सांगण्यात आलं की या जीआरमुळे ओबीसी आरक्षणाला कोणताही धक्का हा लागणार नाही असंही शिंदे म्हणाले.